नमस्कार पुणेकर, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपला आजचा व्हिडिओ अवश्य पहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली वाघोली येथे आहे. वाघोली नगर हायवे रोडपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. बीजेएस कॉलेजच्या समोरच्या साईडला जगताप वस्ती या ठिकाणी ही आपली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. हे आता आपण समोरचा व्ह्यू पाहूयात. या प्रोजेक्टचं नाव वाघेश्वर पार्क त्यांनी असं ठेवलेलं आहे. हे आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. फुल्ली डेव्हलपमेंट झालेला हा परिसर आहे मित्रांनो. एक ते अकरा गुंठ्याचे प्लॉट आपण तुमच्यासाठी या ठिकाणी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी आता आपण हे अंतर्गत रोड पाहू शकता. हे अंतर्गत रोड मोठ्या साईजचे त्यांनी या ठिकाणी बनवलेले आहेत. या प्रोजेक्टमध्ये त्यांनी तीस ते चाळीस फुटी रुंदीचे रोड त्यांनी या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. वेगवेगळ्या साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्ही या ठिकाणी एक गुंठा ते दोन गुंठ्याच्या पुढे तुम्ही प्लॉट या ठिकाणी घेऊ शकता मित्रांनो. ती योग्य किमतीमध्ये आणि या लोकेशनला सर्व साईडला डेव्हलपमेंट झालेली आहे मित्रांनो. पूर्ण प्रोजेक्टला त्यांनी कंपाऊंडिंग वॉल केलेली आहे. छान असं सुशोभीकरण या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. स्ट्रीट लाईट आलेली आहे. तसेच ट्री प्लांटेशन त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. डीपी आलेली आहे, लाईटची सुविधा आहे, सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तुम्ही हे प्रॉपर्टीचा आपण व्ह्यू पाहू शकता. प्राईम लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे. हे आपण आता आजूबाजूचा व्ह्यू पाहत आहोत मित्रांनो. या प्रॉपर्टीचं लोकेशन हे आपल्याला वाघेश्वर मंदिरापासून अगदी जवळ असलेली नगर हायवे रोड पासून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती असलेली जगताप वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. वाघेश्वर पार्क असं ह्या सोसायटीचं त्यांनी नाव डेव्हलप केलेलं आहे. विशेषतः या प्रोजेक्टमध्ये तुम्ही प्लॉट खरेदी केल्यानंतर तुम्हाला स्वतः तुमचा प्लॉट डेव्हलप पण करून दिला जाईल मित्रांनो. ज्यांना कोणाला थ्री बी एच के स्वतःचं सेपरेट घर किंवा टू बी एच के या ठिकाणी घर कन्स्ट्रक्शन करायचं असेल ती पण सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच त्या घरासाठी होम लोन पण उपलब्ध करून दिले जाईल मित्रांनो. तुमच्या पसंतीनुसार तुम्ही या ठिकाणी तुमचं घर बांधू शकता मित्रांनो. तुम्हाला प्रथमतः प्लॉट स्वतःच्या पैशाने खरेदी करावा लागेल, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मनानुसार तुम्हाला रो बंगलो किंवा रो हाऊस पण डेव्हलप करून दिले जातील या लोकेशनला. छान असं लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे. मग विचार काय करताय, एकदा तुमच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी या प्रोजेक्टला तुम्ही नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला आमच्या ऑफिसला विजिट करावे लागेल सर मित्रांनो. ऑफिसचं लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आमच्या ऑफिसचा पत्ता वाघोली केशनंद रोड या ठिकाणी इपिक सोसायटीमध्ये आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला विजिट करण्याची सर्व सोय केली जाईल मित्रांनो.
जर कोणाला प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा प्रत्यक्षात कॉल करून देऊ शकता मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूयात नवीन लोकेशनला नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.